नमस्कार शेतकरी मित्र, आपण आज आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यात आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत, रिटायर्ड सैनिक आहेत अ, रोहिदास दळवी सर आणि अ, त्यांच्या अ, बाजूला सर आहेत आपले. सरांचं नाव शेळके सर, बरोबर. आता हा जो कांदा आहे आपण पाहतोय, तुम्ही बघू शकता, हा तीन महिन्याचा कांदा आहे आणि झूम करून जर पाहिला त्याची साईज वगैरे तर खूपच छान आहे. सरांनी सांगितलं की तुम्ही या प्लॉटला व्हिजिट द्यायला या. आता मी लांबून झूम करून तुम्हाला दाखवतोय. त्याचं दांड वगैरे जर पाहिलं तर विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचा हा कांदा आहे, बघू शकतो आपण. आणि सगळ्यात महत्वाचा माळ रानावर केलेला आहे. चारही बाजूने जर पाहिलं तर हे पहा तुम्ही, सगळ्या बाजूने एम I D C वगैरे एरिया आहे आणि सगळा माळरान एरिया आहे चारही बाजूना. आणि हे जे फक्त मधलं जे दीड एकर क्षेत्र दिसतंय याच्यावरच त्यांनी याच्यावर हे केलेलं आहे. आता याचं रहस्य काय आहे आपण ह्या निमित्ताने त्यांच्याकडून जाणून घेऊया. म्हणजे कांदा खरोखर पकण्यासारखा आहे. तुम्ही पहा प्रत्येक दांड, म्हणजे हा भविष्यात किती मोठा कांदा होऊ शकतो अजून महिनाभरात. म्हणजे जर पाहिला हे बघा, बरोबर. आता आपण सरांकडूनच, सर नमस्ते. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते मेजर साहेब, शेळके साहेब नमस्कार. आता मला सांगा, अं, मी तर सांगितली ओळख वगैरे किंवा कांद्याचं सगळं सांगितलंय, महाराणावर तुम्ही कांदा केलेला आहे, तर मला एक सांगा, हा कांदा किती क्षेत्र आहे?
हे एकूण क्षेत्र दीड एकर आहे.
एकूण क्षेत्र
दीड एकर.
दीड एकर.
दीड एकर आहे. बर, आता मला सांगा, पहिल्यापासून तुमचा एवढा सुंदर कांदा आलाय सगळा, अं, तर याचं रहस्य म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बेसल डोस काय टाकलेला आहे खाली?
याच्यात अं, सुरुवातीपासून पेरला पेरणी अ, क- सुरुवात करण्यापासून अं, दाणेदार सुपर फॉस्फेट पेरताना.
सुपर फॉस्फेट.
हा, पेरताना किती गोण्या घेतल्या होत्या?
तीन गोणी.
तीन गोण्या एकरी.
बर.
एकरीच्या हिशोबाने.
हा.
सुपर फॉस्फेट, हा.
आणि त्यानंतर अं, पाणी दिल्यानंतर एकवीस दिवसांनी बावीस दिवसांनी मी त्याला तणनाशक मारलं.
त्यानंतर
बर.
तणनाशक मारल्यानंतर अं, साधारण अं, दीड महिन्याच्या आसपास
वीस
बर.
मग एक खताचं त्याला मिश्रण सगळं सर्व खताचे
वीस वीस झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस ए टू झेड
दहा सव्वीस एक झेड
हम्म.
असा मिक्स डोस करून टाकलेला.
टाकलेला आहे.
बर, किती गोण्या घेतल्या होत्या?
एकरी अं, एकरीच्या प्रमाणाने ज्या ज्या दुकानदारांनी दिल्यात ना त्या हिशोबाने एकरीच्या हिशोबाने दिले त्यांनी.
हो. बर, आता सगळ्यात महत्वाचं आपला व्हिडिओ घ्यायचं कारण असं आहे का, जी कांद्याची साईज वगैरे झाली आहे किंवा कांद्याचं जे ग्रोथ आहे, पंजा आहे, तो खूप पाहण्यासारखा आहे एकदम, म्हणून आपण एवढ्या लांब आलेलो आहोत. तर याला लिक्विड वगैरे काय सोडलेलं आहे सर?
आता त्याला एक महिन्यापूर्वी मला अंदाजे असं वाटतंय की भूमी चार्ज अं, एकरी अं, किती दहा लिटर का हो?
एकरी पाच लिटर सोडलेलं आहे.
एकरी पाच लिटर तर ते एक सोडलं होतं.
हो.
त्याच्यानंतर मग आज
हा
आज त्याला मॅजिक सायझर आणि झिरो झिरो पन्नास.
मॅजिक सायझर झिरो झिरो पन्नास.
मॅजिक सायझर चार तीन लिटर आहे आणि झिरो झिरो पन्नास चार किलो आहे.
ते किती सोडलं होतं? हा बर, असं पाटपाण्याद्वारे सोडलं होतं का?
पाच पाण्याने आज सोडलेलं आहे.
बर.
आता पाणी चालू आहे.
मेजर साहेबांना, दळवी साहेबांना असं विचारेल का, इतक्या दिवस तुम्ही देशाची सेवा केली, आता तुम्ही शेती करताय एका आनंदाने, तर काय वाटतंय सर, रिझल्ट वगैरे कसे वाटतंय तुम्हाला?
रिझल्ट तसं जर पाहिलं, जर मेहनत केली तर शंभर टक्केच रिझल्ट आहे त्याचा.
बरोबर. हा,
आणि अं, वेळेला किंमत आहे.
अगदी बरोबर.
प्रमाण आणि शेतीची अं, अवस्था पाहून त्याचं अं, त्याला ने नेमकं औषध खत वेळेवर जर मार्गदर्शनाखाली जर दिले तर शंभर टक्केच कोणतंही अं, पीक असू द्या आल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर बरोबर अगदी बरोबर.
आणि वेळेवर फवारणी करणे, योग्य अं, आपल्या खते औषधे आणतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण जर त्याचं नक्कीच जर अंमलबजावणी जर केली तर पिकाला मला नाही वाटत की पीक अं, शाश्वत येणारच.
हो, बरोबर बरोबर. सगळ्यात महत्वाचं, याला केमिकलचा वगैरे स्प्रेला काही खर्च झाला का आपला?
अं, औषध फवारणी केली होती एकदा, अं, ढगाळ वातावरण असल्यामुळं एक अं, मला वाटतं किती दिवस झाले हो?
बरं. हं.
ते एक महिना होत आलेला आहे.
हा, पा तीन वर तीन आठवडे झाले असेल.
तीन आठवडे झाले.
त्यावेळेस एक फवारणी केली होती मी याची.
बरोबर. हा,
त्याच्यानंतर मग फवारणी नाही केली. आता मग हेच शेवटचा ते पाणी.
अगदी बरोबर. आता आपल्या कांद्याला माझ्या अंदाजे अजून हार्वेस्टिंगला एक दीड महिना बाकी आहे.
एक महिना बाकी आहे.
एक महिनाभर.
एक
आता एक महिन्यात तुम्ही कांदा दाखवा शेळके सर, म्हणजे कांदा जर पाहिला, कांद्याचा अजून पंजा जर पाहिला, कंजा असा दाखवा.
आजची जर अवस्था आहे तर ती एकशे चार दिवसामध्ये तर एका साईजचे पंजेचे हे जे आहे ना, जवळजवळ आठ पंजे आहेत.
हम्म हम्म बरोबर.
हो, आठ दोन्ही सोळा पंजे आहेत.
सोळा पंजाचा कांदा, क्या बात आहे.
हो हो.
आणि कांद्याची साईज सुद्धा मेजर साहेब, का कांदा बघून काय वाटतंय?
साईज जवळजवळ
कांदा एकदम उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाचे बियाणे आहे आणि त्याच्यात मशागत आणि त्याची देखभाल केल्यामुळं
हो हो
चांगल्या.
नक्कीच अं, कांदा पाहण्यासारखा आहे.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं, अजून म्हणजे एक महिनाभर त्याला टाइम आहे, तर एक महिन्याच्या याने अजून तर त्याची साईज वगैरे खूप येईल. आणि सगळ्यात महत्वाचं सर, तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो, आपलं जे लिक्विड आहे भूमी चार्जर लिक्विड वगैरे, याने कांदा टिकवून क्षमता जी आहे त्यांनी कांदा हे वरत नाही. मला एक अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, करपा वगैरे काही आला होता का?
अं, करपा हे आताच जाणवायला लागलं एक आठवड्यापूर्वी.
थ्रिप्स वगैरे काही असं? हम्म हा
अं, त्याच्या अगोदर औषध मारली होती, पण ते आता थोडस व
आता जे जाणवते ना, थोडं ऊन वाढल्यामुळं उन्हाची
हा.
ऊन वाढलं थोडं,
जी जळई बसती ना, हे जे कवळे शेंडे आहेत, भूमी चार्ज
हा. हो.
ते जळतात
सोडल्यानंतर जे कवळे लुसलुशीत जे शेंडे आहेत ना, उन्हाळ्याच्या झळईमध्ये ते थोडे करपलेले आहेत.
हो. हा.
म्हणजे
कर आपल्याला.
अगदी बरोबर. हा हा.
आणि थोडं पा- पाण्याचं कसं आहे, वेळेला जर पाणी जर दिलं
पाणी आता कमी पडत चाललेलं आहे. म्हणजे
हा.
आणि पाण्याचं शॉर्टेज यायला लागले आता, पण जर त्याच्या टायमिंग मध्ये जर पाणी जर दिलं तर हे करप्या सुद्धा मला असं वाटतं की नाही होणार.
हा. अगदी बरोबर.
आणि याच्यात आपलीच लापरवाही म्हणायची थोडक्यात, पाणी न- नसल्यामुळे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, नाहीतर करप्या सुद्धा होणार होण्याची शक्यता नसतेच.
बरोबर. अगदी बरोबर. मला एकंदरीत सर क्षमता जी आहे त्यांनी कांदा हे वरत नाही. मला एक अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, करपा वगैरे काही आला होता का?
करपा हे आताच जाणवायला लागलं एक आठवड्यापूर्वी.
थ्रिप्स वगैरे काही असं? हम्म. हा.
त्याच्या अगोदर औषध मारली होती, पण ते आता थोडस व
आता जे जाणवते ना, थोडं ऊन वाढल्यामुळं उन्हाची
हा.
ऊन वाढलं थोडं,
जी जळई बसती ना, हे जे कवळे शेंडे आहेत, भूमी चार्ज
हा. हो.
ते जळतात
सोडल्यानंतर जे कवळे लुसलुशीत जे शेंडे आहेत ना, उन्हाळ्याच्या झळईमध्ये ते थोडे करपलेले आहेत.
हो. हा.
म्हणजे
कर आपल्याला.
अगदी बरोबर. हा हा.
आणि थोडं पा- पाण्याचं कसं आहे, वेळेला जर पाणी जर दिलं
पाणी आता कमी पडत चाललेलं आहे. म्हणजे
हम्म.
आणि पाण्याचं शॉर्टेज यायला लागले आता, पण जर त्याच्या टायमिंग मध्ये जर पाणी जर दिलं तर हे करप्या सुद्धा मला असं वाटतं की नाही होणार.
हम्म. अगदी बरोबर.
आणि याच्यात आपलीच लापरवाही म्हणायची थोडक्यात, पाणी न- नसल्यामुळे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, नाहीतर करप्या सुद्धा होणार होण्याची शक्यता नसतेच.
बरोबर. अगदी बरोबर. मला एकंदरीत सर असं विचारायचं आहे मेजर साहेब, तुम्ही जे लिक्विड वगैरे सोडलं, सायझर वगैरे किंवा भूमी चार्जर, याचे तुम्हाला रिझल्ट असे अं, काय वाटतात याचे? आपल्याला ह्या माध्यमातून शेतकऱ्याला सांगायचं आहे आपल्याला.
रिझल्ट रिझल्ट वाटतो, कारण का तसं जर पाहिलं तर पीक जर कांद्याचे जर प- पाहिलं तर शंभर टक्के त्याचा असर वाटतो खताचा किंवा त्या भूमी चार्जरचा.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि आपण जर त्याला जर वापरलंच नाही तर मग हे असं आहे कांदा, पण त्याला कांद्याची साईज नाही, आपलं
हा. हा.
क्वालिटी नाही, साईज नाही, कलर नाही, बाजारात गेल्यानंतर भाव व्यवस्थित भेटत नाही.
क्वालिटी नाही किंवा त्याचे कलर नाही, हा
अगदी बरोबर. म्हणजे जी टिकवण क्षमता म्हणा किंवा त्याची जी अं, आपण काय म्हणतो साईज व्हायची ती होत नाही थोडक्यात.
होत नाही.
म्हणजे तुम्हाला अनुभव एकंदरीत चांगला आलाय.
चांगला आहे.
बरोबर.
आणि आता हा एकशे चार दिवसाचा कांदा आहे, अजून हा एक महिना तरी राहणार, याची साईज तरी आणखीन पन्नास टक्के याच्यात वाढणार.
बरोबर. बरोबर. म्हणजे मी अं, मला एक अजून एक काय म्हणायचं, अरे बापरे, मला सगळ्यात महत्वाचं काय म्हणायचंय का, जे मी हार्वेस्टिंगला भरपूर जणांचे प्लॉट पाहिलेत, पण अं, पूर्ण साईज होस तर असा कांदा राहतो, म्हणजे हार्वेस्टिंगचा लास्ट शेवटच्या स्टेपचा कांदा असा राहतो.
लास्ट टाईप हा राहतो.
म्हणजे अजून एक महिना हार्वेस्टिंगला टाइम आहे. म्हणजे शेतकरी मित्र हो, तुम्ही मॅजिक सायझर आणि भूमी चार्जरचे रिझल्ट पाहू शकता
आणि त्याच्यात हे आणखीन पन्नास टक्के याच्यात वाढ होऊ शकते.
अजून.
हा हार्वेस्टिंग
अजून पन्नास टक्के
हा, कारण की त्याच्यातला वरचा जो रस आहे
हा
रस आहे तो पूर्ण उतारणार आहे, याच्यामध्ये अजून पन्नास टक्क्यांनी साईज.
तो खाली पूर्ण हे होऊन यायचा आहे अजून. आता मला एक शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून अजून सांगायचं आहे का, अं, अजून तुमचे किती पाणी बसतील?
याला जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत देणार.
भेटल, उपलब्ध आहे तोपर्यंत देणार.
हम्म
एक दोन पाणी किंवा तीन पाणी जरा,
नाही, दोनच पाणी बसणार याला.
हा
दोन पाणी बस.
दोन पाणी. मी तर शेतकरी माध्यमान ह्या माध्यमातून असं सांगल, आता मेजर सरांचा खूप मोठा दांडगा अनुभव आहे आणि शेळके सर पण आहेत, पण ज्या वेळेस तुम्ही शेवटच्या एक हार्वेस्टिंगच्या दहा पंधरा दिवस अगोदर पाणी पूर्णपणे लेट करा, त्याचं कारण एक का जो वरचा जो देठातला जो रस आहे तो सगळा खाली उतरून जातो आणि कांद्याची साईज होते. बरोबर? चालतंय सर. सर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा मेजर साहेब.
सत्तर पाचशे एक्क्याऐंशी बावीस नऊशे ब्याऐंशी.
हम्म. क्षमता जी आहे त्यांनी कांदा हे वरत नाही. मला एक अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, करपा वगैरे काही आला होता का, थ्रिप्स वगैरे काही असं?
करपा हे आत्ताच जाणवायला लागलं एक आठवड्यापूर्वी.
हम्म हा
त्याच्या अगोदर औषधं मारली होती, पण ते आता थोडंसं व
आत्ता जे जाणवते ना, थोडं ऊन वाढल्यामुळं उन्हाची
हा
ऊन वाढलं थोडं,
जी जळई बसती ना, हे जे कवळे शेंडे आहेत, भूमी चार्ज
हा हो
ते जळतात,
सोडल्यानंतर जे कवळे लुसलुशीत जे शेंडे आहेत ना, उन्हाळ्याच्या झळाईमध्ये ते थोडे करपलेले आहेत.
हो हा
म्हणजे
करपलेलं होतं.
अगदी बरोबर. हा हा
आणि थोडं पा पाण्याचं कसं आहे, वेळेला जर पाणी जर दिलं
पाणी आता कमी पडत चाललेलं आहे. म्हणजे
हम्म
आणि पाण्याचं शॉर्टेज यायला लागले आता, पण जर त्याच्या टायमिंगमध्ये जर पाणी जर दिलं तर हे करप्या सुद्धा मला असं वाटतं की नाही होणार.
हम्म अगदी बरोबर.
आणि याच्यात आपलीच लापरवाही म्हणायची थोडक्यात, पाणी नसल्यामुळे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, नाहीतर करप्या सुद्धा होणार होण्याची शक्यता नसतेच.
बरोबर, अगदी बरोबर. मला एकंदरीत सर असं विचारायचं आहे मेजर साहेब, तुम्ही जे लिक्विड वगैरे सोडलं, सायझर वगैरे किंवा भूमी चार्जर, याचे तुम्हाला रिझल्ट असे काय वाटतात त्याचे आपल्याला ह्या माध्यमातून शेतकऱ्याला सांगायचं आहे आपल्याला?
रिझल्ट रिझल्ट वाटतो, कारण का तसं जर पाहिलं तर पीक जर कांद्याचे जर पाहिलं तर शंभर टक्के त्याचा असर वाटतो खताचा किंवा त्या भूमी चार्जरचा.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आणि आपण जर त्याला जर वापरलंच नाही तर मग हे असं आहे कांदा, पण त्याला कांद्याची साईज नाही, आपलं
हा हा
क्वालिटी नाही, साईज नाही, कलर नाही, बाजारात गेल्यानंतर भाव व्यवस्थित भेटत नाही.
क्वालिटी नाही किंवा त्याचे कलर नाही, हां
अगदी बरोबर. म्हणजे जी टिकवण क्षमता म्हणा किंवा त्याची जी आपण काय म्हणतो साईज व्हायची ती होत नाही थोडक्यात.
होत नाही.
म्हणजे तुम्हाला अनुभव एकंदरीत चांगला आलाय.
चांगला आहे. आणि आता हा एकशे चार दिवसाचा कांदा आहे, अजून हा एक महिना तरी राहणार, याची साईज तरी आणखीन पन्नास टक्के याच्यात वाढणार.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे मी मला एक अजून एक काय म्हणायचं, अरे बापरे, मला सगळ्यात महत्वाचं काय म्हणायचंय का जे मी हार्वेस्टिंगला भरपूर जणांचे प्लॉट पाहिलेत, पण पूर्ण साईज होस तर असा कांदा राहतो, म्हणजे हार्वेस्टिंगचा लास्ट शेवटच्या स्टेपचा कांदा असा राहतो.
लास्ट टाईप हा राहतो,
म्हणजे अजून एक महिना हार्वेस्टिंगला टाइम आहे. म्हणजे शेतकरी मित्र हो, तुम्ही मॅजिक सायझर आणि भूमी चार्जरचे रिझल्ट पाहू शकता
आणि त्याच्यात हे आणखीन पन्नास टक्के याच्यात वाढ होऊ शकते.
अजून.
हा हार्वेस्टिंग
अजून पन्नास
हा, कारण की त्याच्यातला वरचा जो रस आहे तो
हा
रस आहे तो पूर्ण उतारणार आहे, याच्यामध्ये अजून पन्नास टक्क्यांनी साईज.
खाली पूर्ण हे होऊन यायचा आहे अजून. आता मला एक शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून अजून सांगायचं आहे का, अजून तुमचे किती पाणी बसतील?
याला जोपर्यंत पाणी ब- आहे तोपर्यंत देणार.
भेटल, उपलब्ध आहे तोपर्यंत देणार.
हम्म
एक दोन पाणी किंवा तीन पाणी जरा.
नाही, दोनच पाणी बसणार याला.
हा,
दोन पाणी बस.
दोन पाणी. मी तर शेतकरी माध्यमान ह्या माध्यमातून असं सांगल, आता मेजर सरांचा खूप मोठा दांडगा अनुभव आहे आणि शेळके सर पण आहेत, पण ज्या वेळेस तुम्ही शेवटच्या एक हार्वेस्टिंगच्या दहा पंधरा दिवस अगोदर पाणी पूर्णपणे लेट करा, त्याचं कारण एक का जो वरचा जो देठातला जो रस आहे तो सगळा खाली उतरून जातो आणि कांद्याची साईज होते. बरोबर? चालतंय सर. सर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा मेजर साहेब.
सत्तर पाचशे एक्क्याऐंशी बावीस नऊशे ब्याऐंशी.
हम्म चला, धन्यवाद सर.